मागं तू वळून एकदा करते तू अशी कशी करते सांग की.
दाखव की बाळा. ए, थांब, नीट उभं राहू द्या.
कोपऱ्यात उभे राहिले. होय, हे मानाचं पान मेहंदी लावून बसलंय. सारखं सकाळी सहा वाजता सगळे तयार झालेले आहेत. हा हा तर सकाळी आम्ही सहाचं टार्गेट ठेवलेलं, साडेपाच वाजता उठून सहाचं टार्गेट ठेवलेलं, पण साडेसहा झालेत. पण ठीक आहे, खूप एवढं म्हणजे नॉर्मल आहे. आम्ही तर वाटत होतं सात आठ सहा वाजतील, पण साडेसहाला आम्ही सगळेजण असं रेडी झालेले. बघा सगळ्या बॅगा, अजून आतमध्ये एक दोन बॅगा आहेत, सगळे असं रेडी आहेत. बाईचा वेट करता येते कारण मेन माणूस आतमध्ये. आणि इकडं असं उठून असे उगाच बसले ते इथं. आणि सिया तर अजून झोपेतच आहे. तर चला, सगळं सामान पण आहे, अजून आज दोन तीन बॅग असतील. तर आता सुरुवात झालेली आहे प्रवास पुणे टू घर. काय ग त्रास आहे म्हणतील हे. होय श्राव्या, काय होतंय? थंडी वाजते? एक तिला जॅकेट घाल की ग. काय त्रास आहे म्हणतील. उठा चला आता सियाला उठवणं लय अवघड आहे काम आहे बाई. झाले का शिवन्या? शिवन्या रेडी झाली? मग शिवन्या फ्रेश आहे सगळ्यात जास्त, स्कूलला जायची सवय. या ना सगळ्या बॅगा बाहेर, चला. तर चला, आता सुरुवात झालेली आहे इथून. आता आम्ही जस्ट निघतोच आहे, कारण की सगळं आता सगळं म्हणजे आत्ता फायनली सगळं रेडी झाले. सियाला उचलते तसं झोपेतच. पुण्यातली सकाळ आणि सगळे लहान मुलं उठवलेत, तर सकाळी उठलेत सगळेजण, आहे की नाही? तर रात्री सगळं आवरून आम्हाला तीन वाजले होते झोपायला, म्हणजे मला तर तीन वाजले होते, कारण की अडीच म्हटलेलं मी आणि अडीचच्या नंतर पण झोपेपर्यंत तीन वाजलेले. आणि साडेपाच वाजता आम्ही उठलो आहे परत. आणि साडेपाच बघा दोन दोन अडीच तास झोपलं असून हार्डली. त्यामुळे डोळे खूप असे हे होत आहेत, म्हणजे झोपच नाही झालेली मागच्या दोन तीन दिवसामध्ये. तर बघूया चला आता गाडीत थोडंसं, नाही तर गाडीत पण असं वातावरण जर झालं तर खूपच सगळेजण गप्पा वगैरे मारायला लागले तर मग तशी पण झोप नाही लागणार. सगळे बोलायला लागले की आपण पण बोलतोच मग.
उजनी डॅम आहे का बरं? उजनी धरण हे होय रे, हे आपलं पंढरपूरला जाणार ना का नाही?
ए बाबा काय पाणी कुठे?
मग कोणतं आहे? हा हा इंदापूरच्या पुढचा पंढरपूरला जाणार आहे ना. आणि हे भिगवणच्या तिथला आहे.
पप्पा पप्पा घरी ये, पप्पा फोनच उचला.
हा हे बी. तर पुण्यातून निघाल्यानंतरचा इंदापूरमधला हा पहिला स्टॉप आहे आमचा, कारण की सकाळी आम्ही लवकर निघालो होतो आणि इकडे वहिनींचं माहेर असल्यामुळे मग नाश्ता वगैरे किंवा बरेचदा आम्ही इकडे जेवण पण करतो, कारण की मधला स्टॉप असतो, बरं पडतं. किंवा मग कधी कधी आम्ही शिवनेरी मिसळ खाऊन पण येतो, पण तरीसुद्धा चहा पाण्याला यांच्याकडे थांबतोच.
ए टॅटर कुठे टॅटर?
तर त्यांच्या घरी आम्ही आलो, त्याच्यानंतर नाश्ता चहा पाणी, पोरं थोडा वेळ खेळली आणि त्यांचं चाललेलं होतं चॉकलेट वगैरे, आम्ही नाश्ता वगैरे केला आणि त्याच्यानंतर तिथून आम्ही पुढे गेलो.
शिया जा की तू खेळायला, जा की शियाला, जा की खेळायला, शिया जा की तू जाय नाही की डम्मा. लॉलीपॉप दिलं सियाला.
ए अर्धाची लॉलीपॉप दे की कशी याला आमच्या
काय रे?
दे की ना का आमच्या शियाला दोन एक दे की. तू हुशार आहे की नाही? तू स्कूलला जातो की नाही? एक दे. आज नाही गेला. One day Sunday, one day Sunday. अरे बापरे, आणि रे चॉकलेट सगळ्या सगळ्या शिया सगळ्या थांब, सगळ्या सगळ्याला द्यायची द्यायची दे. थांब तिला दे. अगं लई ते सगळ्याला आणले. एक दे, हा एक दे. हा हा इकडं कुठं बसली तू? अरे नीट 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 बसायचं. आता सगळ्या फ्रेश झाले तर खाऊन आहे का ना शिवांना? पोहे खाऊन सगळ्यांना तरतरी आली मस्त.
चल की माग बसायचं.
तर तिकडून आम्ही परत त्यांच्याच रानातली वस्ती आहे आणि तिकडेच त्यांचं हॉटेल पण आहे. तर तिकडे त्यांची आई होते आणि मग तिकडे आम्ही पेरू आणायला आलो होतो खरं तर. मग तिकडे पेरू वगैरे खाण्याचा कार्यक्रम सुरू होता. तर आणखीन काही लोकांना ना ब्लॉगिंग हा प्रकार आवडत नाही, त्यामुळे ते असं नको म्हणतात शूटिंगमध्ये यायला.
पप्पाला ह्यांना न्यायला
अय बाय बाय कोणा करते बाय बाय? आजीला बाय बाय करते ग शिवानाला बघाय वहिनी आजीला बाय बाय करती.
बरंच रान निघलं की बघ.
या मागं तू वळून एकदा काय बाय. आणि ओके मांडीवर झोपली सोनी.
काय नाही. काय काय?
हसायला येते गाडीत कसं कसं
ती ती शियाची बघा की स्टाईल नुसती मागं शियाची स्टाईल बघा की वहिनी.
माहिती की
एखादा राजेशाही थाटात झोपली. वरचं बांधकाम चालू आहे. हम्म.
वर कसं
तुझे पप्पा बघ बरं आलेत का?
चला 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 खाली चला.
यायचंय लगेच माघारी.
येते की नाही कोणी? बाबू ए ठीक काढ ग सोनं. चल हा घे एक का काढायचं यातला अजून लय होतील. हा आणि ते नीट ठेवा बरं का.
तो तर की मी माझं घेतलेलं. चला की
चला
चप्पल राहू दे.
मांडी बघते आजीची मांडीवरती. आजीच्या घरी आली आता मग तुला इथं ठेवून जाते आता मी.
का ग का ग आम्ही बघितलं की साडी नेसलं होतं कोण नेसलं होतं?
कोणी साडी नेसलं होतं? कशी दिसली होती? आजी दाखव की अशी कशी दाखवते फोटो कशी काढते तू, अशी कशी करते सांग की.
अं, दाखव की बाळा, दाखव की र.
मग आजी चॉकलेट देते मोठी आता तुला.
हा देणार की.
काय केलं?
लगे अशी करते नीट नीट उभा राहून इथं. आजी दोन दोन चॉकलेट, आजी दोन चॉकलेट देते मग दोन चॉकलेट देते दोन दोन.
कॅडबरी कॅडबरी आणली. ये की
तसं नाही तिथं उभा राहून नीट दाखवायचं. काकी पण बघते की नाही मग. तू सांग की तू काय म्हणतो ती तिळगुळ घ्या तिळगुळ घ्या नीट तिळगुळ घ्या.
ये की ऋतुबाई. दात दात बघा किती किडले दात.
मी म्हणते शिवच दात किडलेत.
नाही तर किडले तिथं
ते चॉकलेटने कुठलं तवा ते दात येताना तसलं आहे का नाही? हा मला तर बाय.
नाही तीच किती जर लहानपणी थोडस हेच खाऊन जरा ते राहतं की नाही ते गोड आहेत गोड ह्याचं की छोटे दात होतं सियाला तर ती टोपलीत उचला ना सुद्धा माहितीये का, तर तिला हसू हसू म्हणजे छान ती अशी हे पकडायची माहितीये का तिला लय
हा हा लय छान झाली आणि लय उलटी भारी. तिळगुळ घे. काय करते रे तू गपके?
होय.
काल काल एक दे येते की हाताला.
तुम्ही आणलं काय?
त्यांनी आणल्या होत्या तिघीला पण.
होय, ह्या कॅमेरा तुला
म्हणलं आवडतात का नाही म्हणून.
नाही नाही, छान आहेत कलर, छान आहेत.
कलर छान आहे मग संक्रांतीला घातलं त्यांनी. हळदी कुंकू लावलं.
अगं हिने काय काय गोळा करून आणलं.
पिशवी नाही हो की तर कॅरी बॅग ही.
हे आहे घेतलंय.
ए सिया, चल की, तुला गंध लावायचं ना? ती म्हणली तुला गंध, चल की.
ए, आरू. लागले ते गोळा करायचं.
चप्पल कुठे तुझी? चप्पल घाल.
चला या सगळं लागणार.
गाडीमध्ये.
आणि इंदापूरनंतर हे माझं सासर होतं आणि ते सगळे इकडचे लोक होते, सासरचे मंडळी, जावा वगैरे, सासू सासरे आणि माझे मिस्टर पण सचिन इकडेच होते. आणि आम्ही असं चहा पाणी घेतलं, इकडे आवर्जून आलो होतो कारण ते म्हटले की येऊन जावा, दहा मिनिटात होईल. तर नंतर नेक्स्ट व्हिडिओमध्ये म्हणजे परत ज्यावेळेस मी गावी येईल ना त्यावेळेस अजून डिटेलमध्ये व्हिडिओज बनवेल. सियाची गडबड.
शंख कुठे ठेवले अर्ध्याची? माझी बघ, माझी बघ, अय माझी बघ शंख अर्ध्याची, माझी बघ शंख.
जाऊ जाऊ जाऊ.
गाला जाऊन दे.
हम्म.
चला मग.
या बघ. लग्नाला
आणि बघा आता सासरीचा पण नाही का म्हणजे शियाने बाय बाय केलं, तिकडे चहा पाणी वगैरे घे म्हणजे घेतलं सगळ्यांनी, तिळगुळ पण खाल्ला कारण की त्यांनी लाडू बनवले होते. तर बघा आता गाडीत जागा होती तर सिया वरती झोपलेली होती, परत अजून जास्त गाडीमध्ये जागा झाली तर सुनमो पण झोपलेली होती कारण तिच्या उलट्या वगैरे होतात आणि थोडंफार नाश्ता वगैरे केलेला होता, त्याच्यामुळे ती म्हणत होती की उलटी वगैरे होईल म्हणून तिचं आपलं हे गाणे ऐकत ऐकत असं झोपलेलं चालू होतं. तर असं बघा दोन ठिकाणी म्हणजे माझ्या भावाची सासरवाडी आणि माझी सासरवाडी दोन्ही पार पडलेले आहेत. आणि गावात मग आम्ही थोडंसं थांबलो, इथं माझे छोटे दीर पण होते, मग इथं आरू म्हटलं ऊसाचा रस प्यायचा आहे, तर इकडे ऊसाचा रस घेऊन आता आम्ही डायरेक्ट घरी जाणार आहोत.
शियाला नाही आवडत. ते शियाला बी पाहिजे बाबा. धर आहे. आणि लगेच पिऊन टाकायचं लगेच. तू लॉलीपॉप नको खाऊ आता, आता रस पी.
आणि फायनली आम्ही घरी पोहोचलेलो आहोत. सकाळी सहा साडेसहा वाजता प्रवास सुरू झालेला. घरी येत येत आम्हाला एक वाजलेली होती कारण की दोन तीन ठिकाणी आम्ही स्टॉप घेत घेत आलो आणि खूप मजा आली आम्हाला. प्रवास पण एवढा जाणवला नाही कारण की खूप जण असल्यानंतर ना खरंच प्रवासाची सुद्धा मजा येते. आता इथलं खूप जास्त काही शूटिंग नाही दाखवत कारण की ते नेक्स्ट व्हिडिओमध्ये.
याच्यासाठी केला होता आटा.
देवाचा आणि लग्नाला आलो आहे का नाही?
हम्म.
किती त्रास झाला असेल आम्हाला येस तर.
हो हो.
पहाटे किती वाजता उठले आम्ही? साडेपाच वाजता आणि रात्री झोपले अडीच वाजता.
किती वाजता
किती?
तुम्ही मग लवकर निघायचं असतं ना.
अरे
बरं बास कर, जरा चेहरा काळा दिसतोय, फेशियल करायचं हे कोणा
मी नाही करणार पण.
तिकडे
मी कसं कसं करायचं?
नियोजन
बस की दाखव.
लय उशीर केला तुम्ही, काल येत असतो.
बघ की तर.
ब्लाऊज कधी भेटलं?
अगं हो, रात्री आठ वाजता आम्ही ब्लाऊज आणलो.
आणि घरी आल्यानंतर बघा मग ज्याचं लग्न होतं आणि तो, त्याच्यानंतर माझी आई, असं सगळे आता सगळेजण गप्पा मारायला येऊ लागले होते हळूहळू. पण म्हटलं खूप व्हिडिओ मोठा होतोय तर थोडासा एंड करते घरी आल्याचा. आणि त्याच्यानंतरचे पण जे आपण काही घडामोडी असतील ना त्यासुद्धा तुमच्यापर्यंत येणारच आहेत. आत्ता खरा लगीन घराचा म्हणजे सुरुवात झालेली आहे आणि हे लग्न ग्रामीण भागातलं आहे, ग्रामीण भागातील पद्धतीनुसार आहे, त्यामुळे तुम्हाला त्याच पद्धती बघायला भेटतील. तर खूप थकलेलं पण आहे.
अशी कोपऱ्यात उभी राहिली होय, ती मानाचं पान मेहंदी लावून बसलंय आणि मानात म्हणते की गप आहे.
त्यांनी कालपासून किलोभर हळद संपवली कि- किरणी
किती?
बेसन बेसन आणि बेसन आणि काय तात्याला लावतात वाहिलं तात्या तुम्हाला खालतो का नाही?
होय गं कुठे? अगं ती नवरी तिकडे राहिली, तूच एवढी मेहंदी कस काय काढली?
नवरीचं झालं काढून.
हो काय हो काय मेहंदी बघ की. अयो माझ्या पण हाताची काढली बघ मेहंदी. कोणी काढली?
पूनमने काढली. पूनम पण मस्त मेहंदी काढली.
पूनम छान काढली. ही काय लावून बसली ना, आता काय करायची आम्हाला?
तुम्हाला चहा पाणी लगेच वाळी बी झाली बी. चहा पाणी.
आता आम्ही पुण्यातून आलो त्यावेळेस एक दोघी जणीच बहिणी होतो, आता तिघी जणी, आणि घरी पण आता तिघी चौघी जणी आहेत. त्याच्यामुळे आता खरं गोंधळ पण सुरू झालेला आहे. मेहंद्या काढणे मेन म्हणजे आता सगळ्याच गोष्टी होणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघत चला आणि नवीन व्हिडिओची खरंच वाट बघा, कारण की वेळ होतोय थोडासा, खरंच एडिट करायला वेळ भेटत नाही आहे, पण तरीसुद्धा मी आत्ता लवकरात लवकर व्हिडिओ देण्याचा प्रयत्न करेल. तर चला तर मग आता हा व्हिडिओ इथंच संपणार आहे आणि नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया. त्यासाठी पण तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करत चला आणि कसं वाटतात हे सुद्धा मला कमेंट करून सांगा. तर चला नेक्स्ट व्हिडिओ हा मेहंदीचा असणार आहे आणि थोडाफार आमचा इकडचा गो-, बांगड्यांचा वगैरे गोंधळ असणार आहे. चला तर मग व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.